आई माऊलीचा अवतार. नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याच महिन्यान, बऱ्याच हप्त्यान काय नव्हतं. चला विषय खोल आहे, पृथ्वी गोल आहे आणि निर्लज्ज सारखा माणूस सुद्धा आलेला आहे तुमच्या समोर. मन वरती करून थाटान एकदम, तरी बी बॅग बिग घेतले. पावसाळ्यातील जून महिन्यातला पहिला ब्लॉग मला तरी वाटतं यो आहे, नाही तर दरवर्षी खूप ब्लॉग येतात. म्हणून आजचा ब्लॉग आपण सुवर्ण क्षण टिपायला जाणार आहे. जसे की लाईफमध्ये आपण खूप सारे सुवर्ण क्षण टिपत असतो मोठे मोठे, तर यावर्षी सुद्धा टिपत आहोत आपण या म्हणजे या महिन्यातला जो म्हणजे पंढरपूरची वारी, सर्वात मोठी वारी असते. सो आज तिथे चाललेलो आहे आम्ही. बघू आता कसं काय, पूर्ण मला काय तेवढा माहिती नाही, फर्स्ट टाइमच चाललो आहे वारीमध्ये या. आणि जास्त काही बोलत नाही या विषयावर, नाही तर फुकाटनी ट्रॉल होल आणि ट्रॉल होईल मला पटणार नाही ना. मी त्या ट्रॉलचा उत्तर प- घडेल. अरे बाबा कोणी दिले कसा गाईज, रापची काय घडेल कबड नाही जिम्बल नाही भेटे गाईज, कसं करत आता जिम्बल तिथं बघ ना, तिथे ड्रॉवरच्या इथे. सो गाईज चला निघू जरा, टाइम न घालवता. थोडाफार पाणी बॉटल वगैरे घ्यायचे, कपडे मी नंतर घालण्यासाठी, आता मी कुर्ता वेअर करणार आहे म्हणून बरं टाइमपास सध्या घालून दे हो. चला निघू चला, गाडी येते आपल्याला घ्यायला. साधी काम नाही आपलं, साधा काम पण ठेवीतच नाही भाई, बाकी काही नाही. चला लिप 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 ना ड्रायव्हर पंढरपूरला जायचं, न्याल का?
पंढरपूरला नाही चाललो, आळंदीला चाललो.
आळंदीला जायचा. चला मला माहिती होता, चल शानपान नको करू, चल.
अच्छा, हमको सिखा रिया है.
सगळा खेळ मला माहिती होता, म्हणजे मिनीची इंट्रो चुकीचा दिला, मला कायम कसं माहित नसतं.
घे बाय बिस्किट बिस्किट चटणी बघ.
चला गाईस, का रे ही गाडी आणली चिंदी माणूस तरी किती तू मोठी आणायची ना जरा, आपण व्ही I P goggle mini आणलेला.
अरे व्ही I P वाल्या नाश्ता करून होता ना म्हणा.
चल अरे नाश्ता करवाला का, चल ना नाश्ता करवला तुला बाई, तुला पाहिजे त्या तुझ्यासाठी जीव.
मग बॅग पॅक झाली का गँगटॉकची?
अरे जिंदगी गँगटॉकने खराब केली माझी अख्खी. नको जीव.
कुर्ता बिर्ता घेऊन आले का?
हा मा
मला नको. मग शाळेला घे तू.
मावरेकाला चांगले पैसे खपवाला, काय चिंदीगिरी केले.
त्याला आणलेलं का तुम्ही?
चला आई, जय महाराज.
नेमकं चिल्लर तुझे.
हे बघ सीट चाललं बघ.
Mona Lisa, Steve Jobs better not fuck with me. धेरै गज किनिदिन्छु तेरो वाल कम्पनी फेरि म।
पैसा दासँग पैसा।
मसँग पैसा.
बरोबर आहे गाईस, पैशाचा बंदोबस्त मजबूत चालतं आपल्या.
हो
मी बारीक दिसतो ना, जरा दाढी मुशी बारीक केले.
पडला जरा आला का कांड्या?
चला गाईस, डिझेल टाकले.
स्कॉर्पिओ बनवायला टाकले ना हर्ष आपली.
मला वाटलं स्कॉर्पिओला मस्तपैकी वर्षा व्ह्यू घ्यायला भेटेल.
हे काय रे? स्कॉर्पिओ बनवायला सर्व्हिसला सर्व्हिसला टाकली.
जाऊन द्या आता, काय ना होत.
सर्व्हिस होती ना तुझी.
गाईस, गोगल बघू शकता तुम्ही.
तुझ्यापेक्षा भारी आहे माझा हे बघ.
या लोगो बघाल ना तुम्ही तर बोलाल बाप बाप, सगळा फिराट.
बघू ती कांडी. गँगटॉकची
हेच बघा, म्हणून सांगता जास्ती तब्येत करू नका की गाडीत एअर काय बोलतात त्याला, ते बी विसरलो मी,
कोणी उलटा टाकते यार.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सीट बेल्ट, सीट बेल्ट पण लागत नाही. आवरी बेकार परिस्थिती आहे भाऊची. आता एक्सप्रेस वेला आहे आणि पावसाळ्यातलं वातावरण बोलला की
जायला आम्हाला झारा बोलतो, असा झारा पाहिजे मला.
टॉप टॉप लेवलचं वातावरण असतं पावसाळ्यात. आता लोणावळा भेटेल का आपल्याला भाऊ?
हो भेटेल ना.
भेटणार ना. ऍक्च्युली मला काही विषय माहित नव्हता, मला वाटलं पंढरपूरला जायचं, मी म्हणून बोललो पंढरपूरला ऍडजस्ट करून घ्या, आळंदीला चालले.
तुला काहीच माहिती नसतो भाई. आळंदीला चाललो,
मी जेव्हा प्लॅन करतो तेव्हा मला माहित असतं, आता याही प्लॅन केलं तर ते मला माहित नाही. आता काय करणार, जाऊन द्या, कुठेतरी जायचंच आहे, जाऊ येऊ दर्शन करू. दर्शनाच्या बाबतीत मी काय बोलतात त्याला, आता मी मी ना लय दिवसात ब्लॉग करतो ना, म्हणून मला हल्ली बोलायला नाही जमत, पण लवकरच कमबॅक, मोठा कमबॅक होईल. आणि ए थांब ना, काय रिव्हील करतो काय, गँगटॉक पिंकटॉक काही नाही, बँकॉक बिंकॉक काही नाही.
गँगटॉकला चाललाय आता.
मी ना बॅग पॅकिंग करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला गेस्ट करा सांगेन की कुठं जाणार, तुम्ही गेस्ट करा. दहा दिवस मस्त ब्लॉग येतील आणि मस्त बर्फान जाणार आहे, नुसता बर्फ तोंडाला लावीन ना गोरा होऊन बाहेर धोनीला पहिला लावीन, पुढच्या वर्षी लगीन करायला.
ना मागच्या वर्षी बिमार पडलेला.
मी मागच्या वर्षी याची परिस्थिती आलती का माहीत सांगायला लागेल का ही अशी परिस्थिती मला, पण देवाच्या कृपेने आलो घरी. त्याला युवानंद पाठवला, त्याचं नशीब किती युवानंद आला तो.
गाडी नक्की झाले. ती दोघी बसलेली.
चला
हा, क्या हुआ?
हा नाश्ता करायला चालले आम्ही. आणि जर ज्या माणसाला माझ्याबरोबर फिरून भिकारी बनत असेल ते बिंदास येऊ शकता, कारण की जो अशा ठिकाणी थांबलो तर नुकसान मोठा होऊ शकतो आपला. आणि इथे बघा किती स्टँडर्ड लोक जातात, कशा पोरी जातात, कशी माणसं जातात. इकडे ह्यो कुर्त्या वगैरे चालले आमदार ह्यो. <laughs> जसं की खर्च सगळं तोच करणार आहे असा चालतं हल्ली, म्हणजे तोच करणार आहे खरा, म्हणजे आम्ही त्याच्या अपेक्षेने चालले. काय बोलतो भाई धन्य बॉडीगार्ड आहे.
बॉडीगार्ड आहे त्यांचा.
हा मी बॉडीगार्ड नाही होऊ शकत, कारण की माझी तब्येत कमी आहे ना. मला बॉडीगार्ड बोलायचे पहिले माणूस मारणारच, आपण मारायचे पहिले फुकानच उरवी. चला चला चला, लय डेंजर दर्शन होता तिथे. चला चला चला.
गाईस स्टॉप हा का लोणावला, आपला लोणावलामध्ये जर येत असाल ना तर चॉकलेटचं दुकान बोलला तर टॉप आहे. इथे एकदा आलेलो माहिती आहे का तुम्हाला? नसेल माहिती तुम्हाला, तो ब्लॉग बी लय खाली असेल. लय महाग चॉकलेट हा साला, एक रुपयाला चॉकलेट असतं ह्यो. या अठराशे रुपये किलो आहे का नाही?
एकोणीसशे पन्नास.
एकोणीसशे पन्नास, दीडशे रुपये डायरेक्ट मीनीच कमी सांगितलं. महागाईचा जमाना जाम, गरीब माणसाचं कामच नाही आपल्याला. पण जाऊन दे आता, कधी घेतले असेल. पीनट बटर साहिल खानचा ठेवले मी तर घराने ठेवले हो टाकून. जिम लावलेलं तेव्हा घेतलेलं, जिम लावून वर्ष झालं.
घ्या नाही, एक रेड बुल घ्या मला.
गाईज या पैसे पे करून देतो.
बाबा
गाईज या नाश्ता करायला या. भावेश ढोणेने फुल खर्च केलेला आहे. धन्यवाद भावेश ढोणे हे सर्व आम्हाला दिल्याबद्दल. तुमचे मंडळ आभारी आहे.
रेड बुल हर्षने दिले मला.
आणि अचपान काय नाव ठेवले तडकालास, काही नाव नाही पटला पण वस्तू पटल्या. या गाईज नाश्ता करायला या. आणि जर करत नसाल तर करा. इकडं आता जर मी बोलत राहिलो होतो यो भावेश ढोणेने एक तर खाले बोलता बोलता चार पाच तरी खेळ, मग आपल्याला काय राहील? मेन पॉइंट आहे. चला खाऊन घेतो. आवा द्यावा थांबो. गाईज आलो आलो आलो, भिजलो फायनल भिजलो. पण विषय काय आहे माहिती आहे का? Good job. चला गाईज आळंदी बघा, आळंदीची गर्दी बघा, ही भयंकर क्राऊड आहे भयंकर. आणि वातावरण पण जाम भारी आले. कुत्रा कुत्रा कुर्ता घातली मी, ते काही गाडी निघत नाही झाले, काम पच्चीस झाले पार. आता कवा लोक निघतील ना काय होईल काय सांगता नाही. गोगल बरोबर वाटतं ना आपला, पण मस्त वाटतं.
हॅलो
चला आता गाड्या काढता जरा, इथं मॅटर जरा करून घेऊन दे सॉल्व, नाही तर विषय व्हायचा खोल. आम्ही तर नाही जाऊ शकत लवकर, कारण की गाडी नाही निघणार, त्याचा मोठा विषय होऊ शकतो.
हा
चला बघू आता कसा काय आहे, होईल ते होईल, पण दर्शन तर करूनच जाऊ आता. आले यार का बाबा चेंडकून टाकशील काम, लय बेकार काम आहे. गाईस तर पोचलोय आणि ना चेंज विंज केलं भावेश धोनीने, चिकना माल.
तसंच असतो आमचं, माहिती आहे ना.
हा माहिती आहे माहिती आहे गाईस. चला आता पालखीचं दर्शन घ्यायचं ना आपल्याला, फक्त पालखीचं दर्शन घेऊ आम्ही, कारण की मुख दर्शन, कारण की आठ तास लागतील बोलता.
पालखीचा आणि मुखदर्शन.
आठ तास लागले बोलला की रविवार चालू होईल आमचा.
वारकरी दाखव, वारकरी
रास लाखोच्या संख्येत वारकरी आहेत बघा. गर्दी बघा, ही गर्दी बघा, पूर्ण माऊली आली.
पूर्ण.
त्यातील आम्ही पण बारीक वारकरी. इमर्जन्सी सेवा मावशी भांडते, पोलीसवाले भांडू शकतात, कोणाला बी नडू शकतात, काहीच करू शकत नाही ही प्रजा. त्या प्रजेचा आता सध्या पोलीसच तिथे राजा लगेच उपट्या माहिती आहे ना कुठे घालतील. चला पाच ना हो.
ऍक्च्युली असा ब्लॉग बघायला युवकांना नाही मजा येणार, पण जे माझे वयस्कर मायबाप आहे ना त्यांना जाम मजा येईल बघायला, कारण की वारी वारी बघायची हाऊस माझ्या आईला पण जाम आहे, आईची पण हाऊस आहे, पण कसं होतं नाही जमत. पण आज मी आलोय ते दाखवण्याचा प्रयत्न करता. आणि तिकडे जाम गर्दी होती पुढे, तर निघालो तिथून, दिंडी निघेल तेव्हा बरं निघेल. पण जरा तुम्ही टाकून असं आलं तर मी गुमसुम होऊन तिथून ते तुम्ही एक जागा थांबा, आता मी व्हिडिओ घेता. बघ आता तुमची आई, यांची आई, यांची आई, आता बघ म्हातारी लोकांना जाम आवडतं बघायला या सगळा. युवक नाही बघणार आपल्या युवकांना काय लागतं गोवा बार डान्स फिन्स बाबा फुल एन्जॉय.
असं काय नाही, तुला युवकाला आम्ही आणला ना, आम्ही
मला आवड आहे, प्रत्येक युवकाला हीच आवड नसतं, म्हणून वयस्कर वयस्कर मायबाप तर बघेल आपला ब्लॉग भले युवक.
देवधर्म बी केला पाहिजे पन्नास टक्के, पन्नास टक्के तरी देवधर्म केला पाहिजे.
बरोबर आहे, मी सत्तर टक्के करता ती बात वेगळी आहे. बघता तुम्ही स्किप मध्ये जास्ती देव धर्मच माझ्या ब्लॉग मध्ये बी. बघा आता एन्जॉय बघा, ही काय क्षण म्हणजे मजा करता नी लोक.
हा, जाऊन द्या. अनुभव काही अनुभव, प्रत्येक गोष्टीचा अनुभव, मजा घेतली पाहिजे. प्रत्येक कालाचा संघर्ष केला पाहिजे. आज परिस्थिती गरीब आले म्हणून इकडे आहे. काल हुशार. बघा, चला माऊली, मजेत हा? हो.
आयलो.
आयलो गाईच डायरेक्ट एकविरेची भेट. बाहेर आमचं झोपले भाऊ आमचा, कालोख आहे ना, दिसत नसेल. थेट एकविरेला आलो आम्ही. आता मस्त आईचे पायथ्याला दर्शन घेऊ आणि मगच इथून प्रस्तावन करू, कारण की जरा या, या रोडला आलोय आणि बरं आई माऊलीचं दर्शन नाही घेतलं मग व्यर्थ होईल ना माझा इथे येणं.
ते पण आहे.
बरोबर, चला. आणि ती दिंडीत जो सुख भेटला ना, मात्र दर्शन तर नाही घेतला, जो मुख दर्शन घेतलं तेच, पण अनुभव एकदम दांडगा होता. घ्या तुम्ही पण घ्या नेक्स्ट इयरला, युवकांनी घ्या. युवक जर आता नाही जुडले ना, भविष्य कठीण जाईल पुढच्या पिढीचा. बरोबर का नाही भाऊ?
जय श्रीराम.
जय श्रीराम. चला आता तुम्हाला जरा पायथ्याला आपल्या आई माऊलीचा एक प्रसन्न आणि आसरा मोकळा दाखवतो. तुम्ही पण खुश, मी पण खुश. रब्बा रब्बा हब्बा हब्बा गुब्बा गुब्बा.
अजून झोपले तो पण खुश.
तर गाईज ब्लॉगची शेवट सुद्धा इथेच करतो आणि शेवट सुद्धा खूप गोड वाटली आणि तुम्हाला पण गोड वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि लास्ट टाइम बोलता सबस्क्राईब करा. याच्या पुढं कवाच मी बोलणार नाही की सबस्क्राईब करा, कारण की बोलू बोलून थकलो आता मी. एवढी लोक बघतात पण सबस्क्राईब नाही करीत. चला गाईज बाय बाय, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.